तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ माझ्या शेतकरी बांधवांसाठी खूपच महत्त्वाचा होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून जी माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून जाईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जी माहिती आहे, नवीन नवीन माहिती असेल, केंद्र सरकारची असेल किंवा राज्य सरकारची असेल, ते आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. तर तुम्हाला व्यवस्थितरित्या आणि रिअल अपडेट जी असते ती तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. तर तुम्हाला माहिती आहे की PM किसान योजनेचा जो अठरावा हप्ता आहे तो मागील ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला वितरित करण्यात आलेला आहे आणि जो एकोणीसवा हप्ता आहे त्याची सर्व शेतकरी बांधव जे आहेत ते वाट पाहत आहेत. तर त्या संदर्भामध्ये अपडेट आलेली आहे आणि जी तारीख आहे एकोणीसव्या हप्त्याची वितरित करण्याची तारीख ही ठरलेली आहे, लक्षात घ्या. असे बरेच फेक व्हिडिओज किंवा फेक बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचत असतील की ह्या तारखेला येणार, ह्या तारखेला येणार, पण आत्ताच कुठलीही निर्णय झालेला नाही. निर्णय झाला आहे पण तारीख ही फिक्स झालेली आहे. त्याच्या अगोदर कुठल्याही शेतकऱ्याला ह्या संदर्भामध्ये जे पैसे आहेत ते वितरित होणार नाहीत, लक्षात घ्या. तर जे हे आर्टिकल आहे मी पूर्णपणे वाचतो, तुम्ही लक्ष देऊन ऐका, जेणेकरून तुम्हाला जी माहिती आहे ती व्यवस्थितरित्या समजून जाईल. ओके, शेवटी PM किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपली आहे, लक्षात घ्या. खूप दिवसापासून PM किसान योजनेचे सर्वच लाभार्थी शेतकरी या तारखेची वाट पाहत होते. या योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी जारी करण्यात जारी होणार आहे. म्हणजेच लक्षात घ्या, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ह्या जो योजनेचा हप्ता आहे तो जारी होणार आहे, लक्षात घ्या. कोणत्या PM किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता. ओके, पंतप्रधान मोदी बिहारमधून कोट्यवधी लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये जमा करतील, अशा प्रकारे माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिली आहे. तुम्हाला माहितीच असेल की केंद्रीय कृषी मंत्री जे आहेत शिवराज सिंग चौहान यांनी ही माहिती दिलेली आहे. पंतप्रधान मोदींनी या योजनेचा अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील वाशिम येथून जारी केला होता. त्यावेळी पंतप्रधान मोदींनी नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार कोटी रुपयांहून अधिक रक्कम हस्तांतरित केली होती. पंतप्रधान किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जारी केला जाईल. पंतप्रधान मोदी बिहार येथून दोन हजार रुपये हस्तांतरित करतील. पंतप्रधान मोदी चोवीस फेब्रुवारी रोजी बिहारच्या दौऱ्यावर जाणार आहेत. त्या दरम्यान PM किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिली आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत दोन हजार एकोणीसपासून डी बी टीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन पॉईंट सेहेचाळीस लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम पाठवण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत अकरा कोटींपेक्षा अधिक शेतकऱ्यांना अठरा हप्त्यामध्ये ला हा लाभ मिळाला आहे. त्याचप्रमाणे केंद्र सरकारच्या महत्त्वपूर्ण प्रयत्नामुळे अठराव्या हप्ता अठराव्या हप्त्याचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या नऊ पॉईंट अठ्ठावन्न कोटी एवढी झाली आहे, लक्षात घ्या. तर तुम्हाला समजलंच असेल की जी तारीख आहे एकोणीसव्या हप्त्याची ती तुम्हाला व्यवस्थितरित्या समजली असेल की चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जी काय आहे तुमचा एकोणीसवा हप्ता आहे तो वितरित करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे माहिती जी आहे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिलेली आहे. तर कुठलीही काळजी करायची नाही, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे जेणेकरून जी माहिती असते, जी अपडेट असते केंद्र सरकारची असेल किंवा राज्य सरकारची असेल ती व्यवस्थितरित्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत असतो आणि कुठलीही फेक फालतू बातमी आपण देत नाही. जी काही ऑफिशियल अधिकृत माहिती असेल तीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.